हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
अनन्या, आत या. मी तिला चेक केलंय. प्रथमदर्शनी तरी तिच्यावर लैंगिक स्वरूपाचा अत्याचार झालाय असं मला वाटत नाही, पण एकूणच तिची मानसिक अवस्था खूप गंभीर वाटते. दुसरी महत्वाची गोष्ट, ही जरी तुमच्या दारी आलेली असली तरी तुम्ही हिला स्वतःच्या घरी ठेवू शकत नाही. कोण जाणे हिच्या पालकांनी हिची मिसिंग कंप्लेंट केली असावी आणि पोलीस हिला शोधतही असतील. आणि जर ही तुमच्या घरी सापडली तर तुम्ही अडचणीत याल आणि पोलीस तुम्हाला उलटसुलट प्रश्न विचारतील.
डॉक्टर, ही सकाळी जागी झाल्यावर व्हायलंट तर होणार नाही ना?
जागी झाल्यावर व्हायलेंट होईल असं वाटत नाही मला. नक्की सांगता येणार नाही, कदाचित होईलही. पण आता मी जे तिला इंजेक्शन दिलंय त्यामुळे ती 6 ते 7 तास शांतपणे झोपेल. फक्त तुम्ही तिला उठवू नका. ती स्वतःहून उठेल तेव्हा तिला उठू द्या. आणि ती उठल्यावर तिच्याकडे कुठलीच चौकशी करू नका किंवा तिला कुठलेच प्रश्न विचारू नका. तिला तिचं नाव सुद्धा विचारू नका. तिला तुमच्यासोबत सुरक्षित वाटलं पाहिजे याची काळजी मात्र घ्या. हो, पण हे सगळं सकाळपुरतं. हिला तुम्ही तुमच्या घरी ठेवून घेणार नाही आहात एवढं फक्त लक्षात असू द्या. ओके?
डॉक्टर, ही सकाळी शांत असेलही, पण पोलीस स्टेशनला जायचं म्हटल्यावर बिथरली तर?
पळून जाण्याचा प्रयत्न केला तर? आणि हे सगळं झालं तर आम्ही तिला पोलीस स्टेशन पर्यंत कसं पोहोचवणार ना?
डॉक्टर, आम्ही पोलिसांनाच घरी बोलवलं तर चालेल का?
हो, असंही होऊ शकतं. खरं तर हे अगदीच सोयीचं होईल.
चालेल, मग आम्ही तसंच करतो.
ठीक आहे, मग निघू मी?
हो, thank you so much doctor.
आणि काही इमर्जन्सी असेल तर लगेच मला कॉल करा.
Anvi.
वहिनी, ती मुलगी उठली का
काय गो? अगं ती झोपली आहे.
अजून?
तिला काल झोपेचं इंजेक्शन दिलं होतं ना,
आणि अनन्याने अन्वी
त्या पण तिच्याजवळ बसल्या आहेत ग, म्हणजे आळीपाळीने बसतात आहे ग दोघी तिच्याजवळ.
दोघींनी काही खाल्लंय का?
हो ग, आधी अन्वी आली, ती खाऊन गेली, मग अनन्या आली, ती थोडंसं खाऊन गेली, पण दोघीही तिच्याच जवळ बसल्या आहेत बघ.
खर तर त्या दोघींनी ना आपल्या खांद्यावर एक जबाबदारी घेतली आणि ह्या सगळ्यात ना मला अन्वीचं फार कौतुक वाटतं. पण या सगळ्यात अन्वी तिची मनापासून साथ देतेय.
खरंय ग प्राजक्ता, खरं सांगू का, मला तर ना भीती वाटत होती ग अन्वीची की ती तिच्यावर ट्रीटमेंट वगैरे सुरू करते की काय म्हणून. <laughs> आई ग, पण मुली मोठ्या झाल्यात, समजदार झाल्यात. <laughs> केवढी काळजी घेतात आहे ना त्या तिची.
अनन्या, ही कधी उठेल ग?
अनन्या, पण पोलिसांना फोन करूयात का? तू पोलिसांशी बोलून घे ना. म्हणजे ही उठली, अग्रेसिव्ह झाली तर तोपर्यंत पोलीस आलेले असतील, म्हणजे आपल्याला हिला आवरायचं टेन्शन नाही ना.
अन्वी, पण डॉक्टर म्हणालात की नाही ती उठल्यानंतर शांत असेल.
हो, पण त्यांनी हेही मान्य केलंय की ही व्हायलेंट पण होऊ शकते.
नाही, सध्या पोलिसांना नको फोन करायला. मला वाटतं ती उठल्यानंतर शांत असेल. आणि अगं ती जरा रिलॅक्स होईल आपल्या घरातलं वातावरण बघून. त्या दरम्यान आपण करू ना पोलिसांना फोन.
बघू काय होतंय ते.
कुठे आहे मी? कोण आहात तुम्ही? हा?
हे बघ, तू घाबरू नको.
हात नको लावू मला. कोण आहात तुम्ही? हा? मी रात्री आले ना, मी दरवाजा ठोकला ना तुमचा? काय विचारते मी? हा? काय झालं मग? हा? पुढे काय झाले? काहीतरी झाले इथे, या घरात काहीतरी झाले. कोणतरी लपून बसले. कुठे आहे? कुठे आहे?
हे बघ, हे बघ, काही झालं.
मी काय विचारते तुला? काय झालंय पुढे? आणि तुम्ही कोण?
अगं आम्ही तुझ्या मैत्रिणी.
मैत्रीण फित्रीण नाही मला कोणी, कोणीच नाही आम्हाला. फेकून टाकलेलं आहे मला. कोणी नाही माझं, कोणीच नाही या जगात, माझं कोणीच नाही.
माझ्या या जगात कोणीच नाही, विकलेलं आहे मला, मी एकटी आहे.
शांत हो, कोणीही लपून बसलं नाहीये इथे. काही होणार नाही तुला. हं? या घरात तू अगदी सुरक्षित आहेस. तू काल रात्री आलीस तेव्हा मीच दरवाजा उघडला. तू खूप घाबरलेली होतीस. मग माझे बाबा, आजोबा, मामा, माझा भाऊ, अगं घरातल्या सगळ्या पुरुषांना मी दुसरीकडे पाठवलंय. तू अजिबात काळजी करू नकोस, कोणीही तुझ्या समोर येणार नाही.
अनन्या ही आमची अनन्या.
घरातल्या सगळ्या पुरुषांना मी दुसरीकडे पाठवलंय, कुणीही तुझ्या समोर येणार नाही.
माझ्यामुळे तुमच्या घरच्या माणसं.
पण तू खूप घाबरली होतीस ना? पण अगं आमच्या घरातले सगळे पुरुष खूप चांगले आहेत. पण तरीही तू घाबरत असशील तर कुणीही तुझ्या पुढ्यात येणार नाही. तू अजिबात काळजी करू नकोस. हा, बरं मला सांग, तुला आता ठीक वाटतंय ना? बर, मग आता तू आंघोळ कर आणि काहीतरी खाऊन घेतेस का? हे बघ, काल रात्री तू आलीस तेव्हा तू खूप घाबरलेली होतीस आणि तू बेशुद्ध पडलीस. मग आम्ही डॉक्टरांना बोलवलं, त्यांनी तुला इंजेक्शन दिलं.
इंजेक्शन? कसलं इंजेक्शन दिलं?
इंजेक्शन म्हणजे तू शॉक मध्ये होतीस ना, तुला आरामाची खूप गरज होती. हे जर तू 8-9 तास झोपलीस ना ते त्या इंजेक्शनमुळे. आणि अगं आमचे ते खूप विश्वासातले डॉक्टर आहेत.
मग काय करणार माझं?
अगं
रात्री होती म्हणून मी तुमच्या घरात घुसले. आता उजळलं, आता मी माझ्या मार्गाने चालले.
अरे नाही नाही, अगं आम्ही तुला असं कसं जाऊ देऊ?
नाही, मी चालले.
बरं बरं ठीक आहे, तुला जायचंय ना, जा. कुठे जाणार? कोण आहे या जगात तुझं आपलं म्हणणार?
कोणी नाही माझं या जगात, खरंच कोणीच नाही. कुठे जाऊ? कोणीच नाही माझं इथे.
मी आहे ना, आणि माझ्या घरातले सगळे तुझ्या पाठीशी आहेत. मी अनन्या आणि ही माझी लहान बहीण अन्वी. तुझं नाव काय आहे?
मी अनिता, अनिता पारनामे.
अनिता, किती छान नाव आहे.
अनिता नाव छान आहे. अशा कितीतरी अनिता जन्माला येत असतील, कुठेतरी जगत असतील आणि कुठेतरी मरत असतील.
अगं वेडाबाई, काहीही काय बोलतेस? आमची जशी नावं आहेत ना, अनन्या, अन्वी, तसंच तुझंही नाव आहे अनिता. बरं चल आता घरच्या सगळ्यांशी तुझी ओळख करून देते, पण त्याआधी तू आंघोळ कर आणि नाश्ता करून घे.
दर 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 तन चकाचक दर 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 चंपकली दर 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 दर.
याला काय अर्थ आहे?
हा, तुझ्या जगण्याला तसा पण काही अर्थच नाही आहे.
ए
ए मामा, अरे काय झाला काय?
अरे याला काय अर्थ आहे?
अरे कसाला काय अर्थ आहे, काय झाला?
आपल्याला पुरुष म्हणून या घरात मुक्त संचार करायला बंदी का केली आहे?
अरे जेव्हा बंदी नाही होता तेव्हा तू असा किती भारा बांधला आहे?
भारा? भारा कशाला बांधायचे?
हा, भारा कसाला बांधायचे हे तुला माहीत असणार नाहीच आहे. तुला फुकटचा खायला मिळतो आहे ना.
ए
अरे मामा, झाडांच्या सुक्या फांदीच्या काटकीचा भारा असतो आहे.
अच्छा अच्छा, तो भारा होय.
हा. अरे मामा, गरीब लोक चुला पेटवण्यासाठी रानामध्ये जाबून लाकूड फाटा गोला करत आहे, त्यांची मोली बांधत आहे, त्यांना त्यांची चूल पेटवायची चिंता असते आहे. ए मामा,
हा,
तू काय एवढा सिरियस झाला आहे?
मला त्यांची चिंता वाटते.
नाही, पण तुझा तसा काही नाही आहे, तुला आयता खायला मिळतो आहे ना,
ए, तू जरा जास्तच बोलतोयस हा गजोदरा.
त्याने तुला काय फरक पडतो आहे?
मला फरक पडतोय.
काय सांगतो आहे?
हो. अरे काल रात्रीपासून या घरात जे काही चाललंय ना त्याने मला फरक पडतोय. अरे काय म्हणून आम्हाला आमच्या घरात मुक्त संचार करायला मज्जाव यावा.
मामा, मज्जाब नाही होता ना तेव्हा पण तुझा मज्जाच होता आणि आता पण मज्जाच आहे.
हा, आता कसली आली मजा? इथे जाऊ नको, तिथे जाऊ नको, ही काय मजा आहे? इथे सजा आहे सजा.
ए मामा, तुला असा कुठे जायचा असतो आहे? तू येबून जाबून किचन मध्ये जातो आहे, तिकडे तुला खायला मिळतो आहे, मग कशाला उगीच बडबड करतो आहे आणि माझा डोका खातो आहे? हा
ए गजोदरा, मला आहे ना कसल्या बंधनात राहायला आवडत नाही. हा ए
हा, मग मरून जा. अरे मरून जाबू दे असा बोलून तू पुढे जा असा म्हणायचा होता मला.
गजोदरा, अरे इकडे ये ना.
ए काय काय?
अरे ही अनन्या आहे ना, तिला समाजसेवा करायची खूप हौस आहे. हा, आपलं ह्याला त्याला आधारच देत बसते.
ए मामा, आधार द्यायचा नाही असा ह्या घरातल्यांनी ठरवला असता ना तर तुझा काय झाला असता?
हा हा.
हा.
बस, मी पाणी देते.
अरे वा, झाली आंघोळ. आता फ्रेश वाटतंय ना तुला? चला मग आता आपण नाश्ता करून घेऊ. घे.
सगळं संपवायचंय. हा
अनन्या ही आमची अनन्या.
प्राजक्ता, कशी आहे आता ती?
बरी असावी. तिची आंघोळी नुकतीच झाली आणि आपली अनन्या तिच्यासाठी नाश्ता घेऊन गेली.
गुड.
चल. अगं काही नाही होणार, मी आहे ना. हे बघ, ही आमच्या घरातली सगळी मंडळी. हे माझे आजोबा, हे सैन्यात होते. हा माझा लहान भाऊ ओमकार, हा माझा मामा, ही आजी आणि ही आत्तू, ही सोशल वर्कर आहे. आणि आई किचनमध्ये असेल. तू आत्ता पोहे खाल्लेस की नाही? ते तिनेच बनवले होते.
माझ्या सुनेच्या हातचं जेवण बघ, उत्तम जेवण बनवते ती. तुझ्या आवडीचं तिला मी बनवायला सांगते. हं?
माझ्यामुळे सर्वांना त्रास झाला, मला माफ करा.
हे वेडाबाई, माफी मागायची काही गरज नाहीये.
अगं खरंच तुला अजिबात कुणाचीही माफी मागायची गरज नाहीये. आणि आमच्या अन्वी आणि अनन्यासोबत तुझी छान ओळख झाली की नाही आता? मग आता त्यांच्यासोबत छान गप्पा मारायच्या.
आणि सगळ्यांशी गप्पा जेवणाच्या टेबलवर होतीलच.
अनन्या, तिला आपली बाग दाखव. जा, मोकळ्या हवेत घेऊन जा तिला.
अन्वी,
हा
तिला वरंड्यात घेऊन जा, मी आलेच.
चला नीता.
आलेच. बाबा,
हा काय ग, ये बस,
मला जरा तुमच्याशी बोलायचंय.
बोल ना.
मी अनिताला घेऊन आले, सगळ्यांची ओळख करून दिली. ती जरा बरी आहे आता आणि सगळे खुश आहेत.
अच्छा,
तिच्या आवडीचं जेवण बनवायचं म्हणतायत.
वा,
पण मला माहित नाही ती जेवणाच्या वेळेपर्यंत इथे असणार आहे की नाही.
म्हणजे काही झालंय का?
काल डॉक्टर मॅडम आल्या होत्या तेव्हा त्या म्हणाल्या की तुम्हाला तिला इथे फार वेळ थांबवता येणार नाही, पोलिसांना कळवावं लागेल.
त्यांचं म्हणणं बरोबर आहे, पण इतकी घाई करावी लागणार आहे की जेवणासाठी थांबवता येणार नाही?
आता ते पोलिसांवर अवलंबून आहे बाबा.
ठीक आहे, तू पोलिसांना फोन कर.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी, आवडे सर्वांना. ही आमची अनन्या, अनन्या, ही आमची अनन्या, अनन्या, ही आमची अनन्या, अनन्या, ही आमची अनन्या, अनन्या.